The Daily Update News.
सिने संगीत मंचच्या सहलीत सदस्यांनी घेतला आनंददायी अनुभव. यवतमाळ - येथील सिने संगीत मंचाद्वारे प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून एक दिवसीय सहल आयोजित करण्यात आली होती. शहरानजीक गायत्री फर्म येथे पार पडलेल्या या सहलीत 110 सदस्यांनी आनंददायी अनुभव घेतला. सिने संगीत मंचचे संस्थापक अनंत जोगळेकर व डॉक्टर सुरेंद्र भुयार यांच्या नेतृत्वात ही सहल काढण्यात आली होती. या एक दिवसीय सहलीत अनेकांनी शेतीतील निसर्गरम्य परिसरात आशेच्या हिंदोळ्यावर झुलत स्वच्छंद आनंद घेत बागेतील फुलं न्याहाळले, तर कुणी झोपाळ्यावर झुलून बालपण अनुभवलं. अनेकांनी शेतात फिरून जमिनीचा स्पर्श अनुभवला. विविध मनोरंजक खेळ आणि अतिशय आगळ्या वेगळ्या अंताक्षरीचा सर्वांनी आनंद लुटला. महिलांकरिता हळदी कुंकू व वाण हा कार्यक्रम झाला. सर्व महिलांना फुलांचे रोपटे वाण म्हणून देण्यात आले. चुलीवरील अस्सल वऱ्हाडी व रुचकर भोजनाचा आस्वाद सहभागी सदस्यांनी घेतला. यावेळी सिने संगीत मंचच्या सदस्यांनी गाणीही सादर केली. सायंकाळी या सहलीचा समारोप झाला. सहलीचं उत्कृष्ट व यशस्वी आयोजन डॉक्टर किशोर कोशटवार, यशदा ताई, विद्या बेहेर, सीमा बेलोरकर, अंजली गवारे, प्रियंका बंग, भूमिका मोरे, पवन राजूरकर, सचिन गिरी, राहुल ढोक आदींनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.